मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनच मैदान पळशी स्टेशन या ठिकाणी पार पडते, साहेब केसरी 2025. आणि या मैदानात ज्याला चटणी भाकरीच पायलवान म्हणून ओळखलं जातं, असा चटणी भाकरीच पायलवान घरनिकीचा राजा हा दाखल झाला होता आणि त्याच्यासोबत पाहणार होता सप्तहिंद केसरी भारतच्या दावणीचा रायना. तर राजा आणि रायना हे जोडी आपल्याला गट क्रमांक 33मध्ये पाहताना पाहायला मिळाली आणि या गाडीला जबरदस्त जबरदस्त असा वेग लागला आहे. जसा सप्तहिंद केसरी भारत पळत होता, पळतोय, तसाच तसाच रायनासुद्धा पळतोय. रायनाला सुद्धा चांगलं स्पीड आहे आणि राजाचं स्पीड तर संपूर्ण महाराष्ट्राला माहितीच. तर राजा आणि रायना या या जोडीने, या गाडीने सुट्टा निकाल घेतला आहे. होय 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 मित्रांनो, राजा आणि रायनाने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली गाडी. तरी राजा आणि रायनाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, ही गाडी आपल्याला गोलास पात्र होताना दिसेल का? कमेंट करून नक्की सांगा. तसेच या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण होईल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. साधन भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्ससह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.